प्रयत्नांती परमेश्वर. नमस्कार मित्रांनो, तुम्ही थॉमस एडिसन नावाच्या व्यक्तीला ओळखता का? किंवा तुम्ही त्यांच्याबद्दल कुठेतरी वाचलं आहे का? त्यांच्याबद्दल तुम्हाला काय माहीत आहे? नसेल तर चला आज आपण जाणून घेऊया. थॉमस एडिसन या व्यक्तीने तुमच्या माझ्या आयुष्यात खूप मोठं योगदान दिले आहे. फक्त तुमच्या आणि माझ्याच नाही तर जगातील प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात या माणसाने खूप मोठे योगदान दिले आहे. जगातील प्रत्येक व्यक्तीला त्यांनी एक त्यांच्या अथक प्रयत्नातून खूप सुंदर भेट दिली आहे. ती सुंदर भेट कोणती तुम्हाला माहीत आहे का? नसेल तर चला जाणून घेऊया. आज आपले घर रात्रीच्या दिव्यामुळे झळकते. ज्या बल्बामुळे आपल्या घरात प्रकाश आहे तो प्रकाश, तो बल्ब आपल्याला देणारे थॉमस एडिसन आहेत. आपण रात्री ज्या प्रकाशात राहतो तो प्रकाश आपल्याला थॉमस एडिसन यांनी दिला. थॉमस एडिसन हे एक प्रसिद्ध संशोधक होते, ज्यांनी विजेचा दिवा म्हणजे आपण जो बल्ब म्हणतो त्याचा शोध लावला. त्यांनी अनेक प्रयत्नानंतर 1879मध्ये हा शोध लावला. या शोधासाठी त्यांनी अनेक अडचणींवर मात केली. त्यांनी हजारो वेळा प्रयोग केले आणि हजारो वेळा त्यांना अपयश आलं, तरी त्यांनी प्रत्येक वेळी मी नवीन काहीतरी शिकत गेलो असे म्हणत प्रयोग चालू ठेवले. एडिसनला बल्ब बनवण्यासाठी अनेक वेळा अपयशस्वी व्हावे लागले, पण त्यांनी हार मानली नाही. शेवटी त्यांचा प्रयोग यशस्वी झाला. त्यांच्या प्रयत्नांना यश आलं. एडिसन यांच्या या शोधाने जगाला प्रकाश दिला. थोडक्यात काय, एडिसन यांचा प्रकाश देणाऱ्या दिव्याचा शोध हा केवळ त्यांची जिद्द, चिकाटी आणि कठोर परिश्रमाचे फळ बनला. तसेच न थकता केलेले हजारो प्रयत्न म्हणून हे जग रात्रीचे दिवे पाहू लागला. त्यांच्यामुळे जगातील प्रत्येक घरात प्रकाश झाला. रात्रही अजून सुंदर दिसू लागली. आज त्यांनी केलेल्या हजारो प्रयत्नांमुळे आपण बल्ब पाहू शकलो. प्रयत्न असे मनापासून न हरता, नैराश्यात न जाता प्रयत्न करत राहिलं तर यश निश्चित आपलं असतं, हे त्यांनी जगाला दाखवून दिलं. तेव्हा त्यांनी 2 ते 3 वेळेस प्रयत्न करून त्यांना अपयश आलं आणि तेवढ्यातच त्यांनी हार मानली असती तर आज आपण रात्रीचा प्रकाश पाहू शकलो नसतो.
प्रयत्न करिता वाळूचे कण रगडिता तेलही गळे. प्रयत्न असा असावा की शेवटपर्यंत आपण जर एखाद्या गोष्टीचा ध्यास घेतला तर आपणाला यश मिळाल्याशिवाय राहणारच नाही. कितीही कठीण परिस्थिती असू दे, जर आपणापुढे ध्येय असेल व आपण त्याकरिता कसोशीने प्रयत्न केला तर विजय हे अंतिम सत्य असतेच. शिवाय मानसिक आनंद पण आपल्याला त्यापासून प्राप्त होतो. पहिले पाऊल यशाचे, पण त्याआधी प्रयत्नांचे. या प्रयत्नातूनच यशाची शिखरे गाठता येतात. अर्थात या प्रयत्नांना अडथळे येतच नाहीत असे नाही, किंबहुना हे अडथळे पार पाडताना दमदार पाऊल टाकण्यातच खरा पुरुषार्थ आहे. आपण मात्र अडथळ्यांचा विचार करून पहिले पाऊल उचलण्यातच कचरतो. ते टाळले पाहिजे व पाऊल पुढे टाकले पाहिजे. सुरुवातीला थोडी भीतीही असतेच, तर भीती मनातून काढून टाकली पाहिजे. भीतीला कुरवत बसायचं की यशाचा सिकंदर व्हायचं हे आपल्या हातात असतं. गरज असते ती फक्त प्रयत्नांची पराकाष्ठा करण्याची. काहीतरी नवीन करायचं म्हटल्यावर धाडस करावेच लागणार. त्याकरिता भीतीला सामोरे जावंच लागणार. सकारात्मक वृत्तीने कार्य करण्यास प्रवृत्त व्हा. यशाची, विजयाची माळ तुमच्या गळ्यात आपोआप पडेल याची खात्री आहे. चार लोक काय म्हणतील याचा मुळीच विचार करू नका. काय करतोस, काहीतरी करून दाखव. वेळ जाईल निघून, प्रवाहामध्ये तरून दाखव. लाखो आले आणि लाखो गेले, हो लाखो आले आणि लाखो गेले, बोलून उपदेश दिले सगळे. स्वतः काही नाही केले, फक्त उपदेश दिले. उपदेशाचे कडू तू पिऊन तर बघ. सत्याची साथ तू देऊन तर बघ. हिंमत आहे तुझ्यात आयुष्याचं शिखर चढण्याची, स्वतःवर विश्वास ठेवून तर बघ. हीच वेळ आहे योग्य पाऊल पुढे टाकण्याची, काहीतरी करून दाखवण्याची. घाबरू नकोस, निर्णय घे, यश तुझ्याच हातात आहे. माणसाने आपल्या ध्येयाला देव मानले केव्हाही चांगलेच आहे. कारण जीवन नव्हे खाणे, झोपणे आणि आला दिवस आळसात घालवणे, यासाठी हा मानवी जन्मच नाही. तेव्हा काहीतरी निश्चित ध्येयासाठी जगणे, त्यासाठी धडपडणे, प्रसंगी प्राणांची कुरवंडी देणे हेच खरे जीवन आहे. अशा व्यक्तीचे मरण हे त्यांना चिरंजीवत्व आणून देते. आपल्याला महाराष्ट्रात, आपल्या भारत देशात कितीतरी राजे होऊन गेले असतील, पण राजा म्हटलं की डोळ्यासमोर एकच राजा दिसतो, तो म्हणजे शिवछत्रपती, म्हणजेच शिवाजीराजे भोसले. का? कारण त्या राजाने आपल्या आयुष्याचं एक ध्येय ठेवलं आणि त्या ध्येयासाठी पूर्ण आयुष्य पणाला लावलं. त्यांनी प्रजेसाठी स्वराज्य मिळवून दिलं आणि त्यांचे नाव अजरामर झाले. लोकमान्य, महात्माजी, सुभाषचंद्र बोस यांनी तरी जीवनात कोणता देव मानला? तर त्यांनी स्वातंत्र्य मिळवणे हीच खरा देव आहे हेच खरे ध्येय ठेवले आणि या ध्येयारूपी देवासाठी ते अहोरात्र झटले. माणूस जेथे देव मानतो तेथे आपली श्रद्धा, निष्ठा स्थिर करतो. समाजातील मागासलेल्यांची सेवा करणे हे ज्योतिबांनी आपले ध्येय मानले आणि त्यातच त्यांनी स्वतःला झोकून दिले आणि ते देखील अजरामर झाले. जिद्दीने, चिकाटीने माणूस घडत असतो. अपयश येऊनसुद्धा लढत असतो. लढता लढता आशा असते जिंकण्याची, जिंकण्यातून पाहिलेलं स्वप्न मिळवण्याची. अपयशाची लाज वाटू देऊ नका. अपयश म्हणजे संधी असते नव्याने सुरुवात करण्याची. फक्त नैराश्य मनात भरू नका. लढा पूर्ण ताकदीनं आणि सत्यात उतरवा तुमचं स्वप्न. आधीपेक्षा थोडी जास्त मेहनत घ्या आणि आपल्या आयुष्याचं सोनं करून घ्या.